नमस्कार, Khamang Katta by Shilpa मध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, बऱ्याच दिवसापासून विचार करते की व्हेज मध्ये काय असं प्रोटीन पॅक दिलं की आपले प्रोटीनची जी रोजची आवश्यकता आहे शरीराची, स्पेशली व्हेजिटेरियन लोकांसाठी, तर ती पूर्ण होईल. आणि त्यामध्ये मला असं कळलं की राजमा आणि छोले हे असे दोन प्रोटीनचे सोर्स आहेत कडधान्यांमध्ये की जे आपले प्रोटीनची गरज भागवू शकतात. आणि त्यानंतर एक रेसिपी सुचली, ती म्हणजे जसे नॉनव्हेजमध्ये कबाब हा प्रकार खूप प्रसिद्ध आहे, तसेच आज मी प्रयत्न केलाय की प्रोटीन कबाब बनवण्याचा. तर आज आपण जे बनवणार आहोत तर ते राजमा आणि छोलेपासून बनवणार आहोत कबाब, जे तुम्ही स्टोअर करू शकता बनवून. ज्या माझ्या नोकरदार महिला मैत्रिणी आहेत तर त्यांनी जर हे संडेला किंवा सुट्टीच्या दिवशी बनवून ठेवले आणि फ्रीझरला ठेवले आणि जसे लागतील तसे काढले तर त्यांचं प्रोटीनचा एक सोर्स होऊ शकतो. टिफिनला तुम्ही हे देऊ शकता, तुम्ही कॅरी करू शकता. तुम्हाला 4 वाजता वगैरे खायला हवे असतील तर तुम्ही हे कॅरी करू शकता. तर हे करून बघा नक्की आणि तुम्हाला आवडतील अशी माझी खात्री आहे. आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला हे कसं वाटलं. तर करूया आपण. आणि प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्याला पटापट ग्रो व्हायचंय, आणखीन सगळ्यांपर्यंत आपल्या रेसिपीज पोहोचवायच्या आहेत. तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करा. तर चला बनवूया मग आज प्रोटीन पॅक कबाब. तर आपण फ्राय पॅन घेतलाय आणि फ्राय पॅन मध्ये मी तेल घातलंय. आपण हे सगळं परतून घ्यायचंय, आधी मी तुम्हाला दाखवते. आणि मी राजमा आणि छोले जे आहे तर ते शिजवून घेतलेलं आहे कुकरला. साधारण एक 3 शिट्ट्या दिल्यात, कारण छोले आणि राजमा शिजायला थोडा वेळ लागतो. तर तसे शिजवून घेतलंय. आणि याच्यामध्ये आता मी हिरवी मिरचीचे तुकडे घातलेले आहेत, फार तिखट नाहीये हे. त्याच्यानंतर आपण थोडं लसूण, आलं हे सगळं आपल्याला नंतर वाटायचं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इथे बारीक करायची गरज नाहीये, थोडं कट करून टाकलं तरी चालणार आहे. इथे तुम्हाला जर तेलाच्या ऐवजी साजूक तुपाचा वापर करायचा तर तुम्ही करू शकता. आणि आता मी बॉईल केलेला जो राजमा आहे शिजवलेला तर तो घातलाय आणि छोले घातलेत. साधारण हे दोन्ही एक एक वाटी घेतलेलं होतं मी, भिजल्यावरती ते फुलतं. आणि हे शिजल्यामुळे आपल्याला नंतर मिक्सरमधून हे काढायचंय, म्हणून आपल्याला हे शिजवून घ्यायचंय. मीठ घातलेलं आहे मी आणि बाकी मी फार याच्यामध्ये आत्ता मसाले काही घालणार नाहीये. आणि हे नुसतं याचं जे पाणी आहे तर ते पाणी शोषलं गेलं पाहिजे, तर ते सगळं जेव्हा परतवून आपण ते थोडेसे ड्राय होतील तर तेव्हा आपण बंद करायचं गॅस. कोथिंबीर घातली जेणेकरून छान चव येईल. आणि आता आपल्याला हे सगळं मिक्सरमध्ये थोडं कोमट झाल्यानंतर मी काढते, हे मिक्सरमधनं काढायचंय.
आणि तुम्ही बघू शकत असाल तर ह्या प्रकारे ते वाटण झालंय. तर याच्यात मी आता टाकते थोडंसं डाळीचं पीठ, थोडंसं तांदूळाचं पीठ. आपल्याला बाइंडिंगसाठी हे पीठ लागणार आहेत. आणि आता आपण याच्यामध्ये मसाले ॲड करायचे. तर मी याच्यामध्ये गरम मसाला, लाल तिखट, थोडासा कांदा लसूण मसाला ॲड केलाय, मीठ घातलेलं आहे. त्याच्यात मीठ टाकलं होतं म्हणून कमी घातलं. आणि मी ब्रेड क्रम्स, गव्हाचा ब्रेड होता त्याचे घरीच मी ब्रेड क्रम्स बनवलेले, तर ते घातलेले आहेत. आणि आता मी हे छान मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकत असाल तर खूप छान गोळा त्याचा तयार झालेला आहे. आणि याच्या आपल्याला आता कबाबसारख्या टिक्की करायच्या आहेत. आणि हे खूप छान लागतात. आणि हे टिक्की झाल्यानंतर सुद्धा एक 10 ते 15 मिनिटं तुम्ही त्या डीप फ्रीझरला ठेवा, म्हणजे मग आपण त्या शॅलो फ्राय करतो किंवा तळतो तर त्यावेळेला त्या म्हणजे तुटत नाहीत, फुटत नाहीत. आणखीन जेव्हा आपण त्या खातो तेव्हा त्या अक्षरशः तोंडात विरघळतात, इतक्या त्या सुंदर लागतात. तर ह्या प्रकारे मी त्याच्या सगळ्या टिक्क्या करून घेणार आहे. आणि ते मी 15 एक मिनिटं त्या टिक्क्या डीप फ्रीझरला ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर मी त्या तळणार आहे. ज्यांना कोणाला शॅलो फ्राय करायचे असतील तर तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता. आणि तुम्ही इथे बघितलेलं असेल तर हे मी इथं तळायला घेते आणि एक एक टिक्की तेलामध्ये मी सोडलेली आहे. आणि या छान म्हणजे मीडियम गॅसवरती, खूप हाय पण नको आणि खूप बारीक पण नको, अशा पद्धतीने आपल्याला तळायचे आहेत. आणि ते छान तळल्या जातात. आणि ह्याचे तुम्ही पॅकेट्स करून ठेवू शकता. आपल्या ज्या झिपलॉकच्या बॅग्स असतात तर त्याच्यामध्ये तुम्हाला जसे रिक्वायरमेंट एका वेळेला असते, एक 8 टिक्क्या किंवा 7-8 टिक्क्या जसं तुम्ही करणार असाल तर तसं झिपलॉक बॅगमध्ये बॅचेस करून ठेवू शकता आणि या महिनाभर आरामात राहतात. तर आपण अशा प्रकारे घरी सुद्धा विदाऊट कुठलेही प्रिझर्वेटिव्ह न टाकता फ्रोझन करू शकतो. कबाब असून दे किंवा मी बाकीच्या रेसिपीजमध्ये पण तुम्हाला वेळोवेळी सांगेन. आणि असे आपले हे कबाब तळून तयार आहे. ते तुम्ही पुदिनाच्या चटणी बरोबर, सॉस बरोबर सर्व करू शकता. आवडलं असेल तर नक्की कमेंट करा, लाईक, शेअर आणखी सबस्क्राईब करा.